दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर स्वामी. चक्रधर स्वामींच्या काळात ज्यांनी चक्रधर स्वामींनी धीर वीरा होवावे या लीळाचरित्र उत्तरार्धात सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्ही धीर कसा धरायचा आणि वीर कशी व्हायचं याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात एक उदाहरण देऊन सांगतो, जे चक्रधर स्वामींनी सांगितले आहे. जगात तीच व्यक्ती श्रीमंत आहे ज्यांच्याकडे ध्येय आहे, असे असे आहे चक्रधर स्वामींनी म्हटलेले आहे. ज्यांच्याकडे ध्येय ज्याच्याकडे असतो तोच खरा श्रीमंत व्यक्ती, कारण का तो ध्येयाने आणि विचाराने बुद्धीने पुढे जातो. अशी अशी व्यक्ती क्षुल्लक गोष्टीवरून आपला संयम गमावत नाही. म्हणजे ध्येय ज्याच्याकडे आहे तो क्षुल्लक गोष्टीवर ध्येय म्हणजे आपला संयम आणि संतुलन जो सांभाळतो तोच खरा यशस्वी माणूस म्हटला जातो. भले थोडे त्याच्याकडे पैसे कमी का असेना, प्रॉपर्टी कमी का असेना, संयम आणि ध्येय आणि वेळ ही जगात तीन सर्वात शक्तिशाली योद्धा आहेत, हे आपण म्हणलेच पाहिजे. कारण का हे सर्व आपल्याकडे असेल तरच आपण ह्या जगात टिकू शकतो. प्रेम आणि ध्येय याशिवाय जगात काही अशक्य नाही. जसे सोने अगदी चमकते तसे ध्येयवान पुरुष संकटात सुद्धा चमकतो, जसे सोन्यासारखा. ध्येय हे सर्व आनंदाचे आणि सामर्थ्याचे मूळ आहे. ध्येय हे सामर्थ्याचे आणि आनंदाचे मूळ आहे. ध्येय आणि परिश्रम हे माणसाच्या दोन सर्वोत्तम गुण आहेत. ध्येय ध्येय आणि परिश्रम हे स माणसाच्या, कारण का याच्याशिवाय माणसाचे पुढचे आयुष्य आणि जे जगत असतो आपण आपल्या परिवारासाठी ते सुखाचे आणि समृद्धीचे जाते. ध्येय, चिकाटी आणि घाम हे यशासाठी अतुलनीय मिश्रण आहे. आणि जसे योद्धा रणांगणात अंगावर शस्त्राचे घाव पडत असतानाही मन इंद्रियाचे ताबा ढळू देत नाही, म्हणजे तो जो लढत असतो जरी काय लागलं तर तो त्या ताबा जाऊ देत नाही. आपल्याला वार झालेला आहे, आपण संकटात आहोत, घाबरत नाही. म्हणजे ताबा सरळ राहिला ना तो माणूस पुढे जातो. मन इंद्रियावर ताबा मिळवून ध्येयाने लढत जातो तोच शेवटी विजय होतो असे आपल्याला सांगितले आहे. त्याला धीरवीर हो असे चक्रधर स्वामी म्हणतात. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या महानुभाव पंथाच्या चक्रधर स्वामींच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर स्वामी.